प्रवरा फुटवेअर संगमनेर आता आपल्यासाठी घेऊन आलेत एक अभूतपूर्व सवलत योजना. या ठिकाणी सर्व स्कूल शूज होलसेल दरात, प्रत्येक स्कूल शूजच्या खरेदीवर 30% डिस्काउंट, तसेच इतर सर्व ब्रँडेड शूज, चप्पल आणि सँडल्सवर 10% सूट. त्यामुळं त्वरा करा आणि आपल्या पाल्याचा स्कूल शूज प्रवरा फुटवेअरमध्येच खरेदी करा. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 8087650382 आणि 9011777128. संगमनेर तालुक्यातील धांदरफळ येथील उद्योजक भाऊसाहेब कुशाबा डेरे यांच्या वाढदिवसानिमित्तानं गावातील अंगणवाडी, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तसेच लोकमान्य विद्यालयातील मुलांना शालेय वस्तूंचं वाटप केलं गेलं. गावातील महत्त्वाच्या ठिकाणी वृक्षारोपणही करण्यात आलं. भाऊसाहेब डेरे तरुण मित्र मंडळ आणि स्वदेश सामाजिक संस्था यांच्या वतीनं या वृक्षारोपण कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं.
त्या धांदरफळगावचे भूमिपुत्र आणि सिल्वासा येथील एक उद्योगपती की ज्यांनी शून्यातून आपलं ऐश्वर निर्माण केलं आणि ह्या धांदरफळकरांच्या या मायभूमीसाठी काहीतरी देणे लागतो, याच्यातून आज या ठिकाणी बालवाडी, अंगणवाडी ते दहावीच्या मुलांपर्यंत सर्व शालेय साहित्याचं त्यांच्या वाढदिवसानिमित्त दरवर्षी वाटप होतं, ते यावर्षी आपण केलेलं आहे त्यांच्या वाढदिवसानिमित्त. आणि आता वृक्षारोपणसुद्धा एक मोठ्या प्रमाणात, आता थोडं लावलेले झाडं आहेत पण अजूनही मोठ्या प्रमाणात झाडं लावून कसं गाव सुशोभीकरणामध्ये कशी भर टाकता येईल असा एक मानस त्यांचा स्वतःचा होता आणि तो तो पूर्णत्वास नेत आहे. एक आपलं गाव म्हणून ज्याच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन आहे तो खऱ्या अर्थानं भाऊसाहेब डेरे साहेबांच्या मनामध्ये कायम असतो. आपण मग ती डेरेवाडी आमची फक्त डेरेवाडी आहे असाही उद्देश न करता सर्व गाव, रामेश्वर परिसर असेल, लोकमान्य विद्यालय असेल, जिल्हा परिषदेच्या प्रत्येक शाळा असतील का त्यांनी कोणत्या वाढदिवसानिमित्तानं काही ना काही हे ह्या सर्व शाळेंमध्ये गावामध्ये योगदान केलेलं आहे. आणि खऱ्या अर्थानं मी आज त्यांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो. रामेश्वर भगवान आणि आई तुळजाभवानी त्यांना उदंड आणि चांगलं निरोगी आयुष्य देवो आणि त्यांच्या हातातून ही धांदरफळकरांची सेवा अशीच घडत जावो हीच प्रार्थना करतो आणि मी त्यांना परत वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा देतो.
आमचे मोठे बंधू माननीय श्री भाऊसाहेबजी डेरे साहेब यांना प्रथमतः वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो व त्यांना दीर्घायुष्य लाभावं असं भगवती माताचरणी प्रार्थना करतो. आज 15 जून म्हणजे शाळेचा पहिला दिवस. पहिला दिवस गोड व्हावा म्हणून साहेब दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी शालेय साहित्यांचं वाटप केलं जातं. ती अंगणवाडी असो किंवा लोकमान्य विद्यालय व सर्व जिल्हा परिषद शाळा असो, यामध्ये शालेय वस्तूंचं वाटप हे मोठ्या प्रमाणात केलं जातं. तसेच यावर्षी साहेबांचं अशी इच्छा होती की आपण धांदरफळ गावामध्ये अनेक वृक्ष लावावेत. त्या पद्धतीने आम्ही भाऊसाहेब डेरे युवा प्रतिष्ठानतर्फे वृक्षारोपणाचाही कार्यक्रम घेतला. त्याबद्दल सर्व सुरेश उद्योग समूहाचे, सामाजिक सेवाभावी संस्थेचे सगळे पदाधिकारी व भाऊसाहेब डेरे युवा प्रतिष्ठानचे सर्व पदाधिकारी इथे उपस्थित राहिले, त्यांचंही मी आभार मानतो. पुनश्च एकदा साहेबांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो.
Nitin Kokane, C news Marathi, Dhandarphal.
Bharat भाऊ, इकडे बघा ना.
हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.